राज्य सरकारने तीन वर्षांपेक्षा जास्त काळ रखडलेल्या जलसंधारण योजनांची प्रशासकीय मान्यता रद्द करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. यामध्ये एकूण नऊशे तीन प्रकल्प रद्द करण्यात आले असून त्यांची एकूण किंमत एकशे सत्त्याण्णव कोटी वीस लाख रुपये इतकी आहे. या निर्णयामुळे सहा ऑक्टोबर दोन हजार अठरा ते वीस जानेवारी दोन हजार बावीस या कालावधीत मंजूर करण्यात आलेल्या परंतु प्रत्यक्षात काम सुरू न झालेल्या योजनांना आता पूर्णविराम मिळालेला आहे. पूर्णविराम मिळालेल्या या योजना कोणत्या आहेत आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर नऊशे तीन प्रकल्प रखडण्याचे कारण काय? मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र प्रशासनाने राज्यातील नऊशे तीन विकास प्रकल्पांचे मान्यता रद्द केली आहे. यामध्ये गेल्या काही वर्षांपासून थांबलेल्या आणि प्रगती न झालेल्या उपक्रमांचा समावेश आहे. ही निवड मृद आणि जलसंधारण विभागामार्फत कळवण्यात आली आहे. यामध्ये लघु सिंचन प्रकल्प, प्राथमिक गळती धरणे, गळती जलाशय आणि साठवण तलावांच्या दुरुस्ती प्रकल्प अशा विविध उपक्रमांचा समावेश आहे. गेल्या तीन वर्षांपासून या योजनांची अंमलबजावणी थांबली होती. जमीन मिळवण्यात येणाऱ्या अडचणी, स्थानिक रहिवाशांचा विरोध आणि काही कंत्राटदारांच्या सहकार्याचा अभाव यामुळे हे प्रकल्प पुढे जाऊ शकले नाहीत. परिणामी सरकारने या योजनांसाठी अधिक वेळ वाढवण्याऐवजी त्यांची प्रशासकीय मान्यता थेट रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे निधीचा गैरवापर थांबण्यास मदत होईल आणि नवीन उपक्रमांसाठीही मार्ग मोकळा होईल. अंमलबजावणीसाठी येणाऱ्या अडचणींचा विचार या दोन हजार एक ते दोन हजार सहा या कालावधीत मंजूर होऊन अद्याप अपूर्ण असलेल्या प्रकल्पांचा स्वतंत्र आढावा घेऊन त्यांची माहिती नव्याने सादर करावी आणि त्यानंतर त्यांच्यावर योग्य तो निर्णय घ्यावा, अशा सूचनाही राठोड यांनी दिल्या आहेत. या प्रलंबित योजनांचा दर्जा, अंमलबजावणीतील अडथळे आणि क्षेत्रीय गरजांचा पुन्हा अभ्यास करून आवश्यक तिथे नवे प्रस्ताव मांडण्याचे निर्देशही त्यांनी दिले. या पार्श्वभूमीवर राज्यातील जलसंधारण प्रकल्पांच्या अंमलबजावणीस गती देण्यासाठी लवकरच दोन दिवसीय कार्यशाळा आयोजित केली जाणार आहे. यामध्ये जिल्हानिहाय कामकाजाचा सखोल आढावा घेण्यात येणार आहे. सुधारित आराखडा तयार करणार. नैसर्गिक साधन संपत्ती आधारित राज्यातील ग्रामीण भागाचा आर्थिक विकास करणाऱ्यांच्या दृष्टीने मृद व जलसंधारण विभाग काम करतो. या विभागाकडे जलसंधारण, मृदसंधारण, एकात्मिक पाणलोट विकास, लघुसिंचन, पडीक जमीन विकास यांसारख्या महत्त्वपूर्ण योजनांचे संनियंत्रण केले जात असल्याने विभागासाठी सुधारित बृहत आराखडा तयार करण्यात येणार आहे. आराखडा तयार करण्यासाठी विभागातर्फे जलतज्ञ, विविध विषयातील तज्ज्ञ, विभागाचे अधिकारी यांची दोन दिवसीय कार्यशाळा येत्या आठवड्याभरात घेण्यात येणार असल्याची माहिती यावेळी मंत्री sanjay rathod यांनी दिली. नवीन सिंचन प्रकल्प तयार होणार. नवीन योजना राबवण्यासाठी हा निर्णय घेतल्याचे सांगण्यात आले.
मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार तीन वर्षांहून अधिक कालावधीसाठी बंद असलेल्या योजनांची यादी तयार केली होती. त्यानंतर मान्यता आता अधिकृतपणे रद्द करण्यात आली आहे. हा निर्णय शेतकऱ्यांना नवीन सिंचन प्रकल्पांच्या माध्यमातून लाभ मिळवून देण्यासाठीचा सकारात्मक टप्पा ठरणार असल्याचे जलसंधारण विभागाने स्पष्ट केले आहे. तर पाहूया कोणत्या जिल्ह्यांमधील योजना झाल्या रद्द. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धुळे, अहिल्यानगर, जळगाव, नाशिक, नांदेड, बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, जालना, नागपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, चंद्रपूर, वाशिम, अमरावती आणि बुलढाणा. सर्वाधिक एकशे तेहतीस योजना चंद्रपूर जिल्ह्यातील आहेत. तसेच फटका बसलेल्या सर्वाधिक योजना विदर्भातील आहेत. या योजनांना दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत मान्यता मिळालेली होती. एकूणच काय तर सध्या जलसंधारण मंत्री sanjay rathod आहेत व आधीच्या शिंदे सरकारमध्ये ते या खात्याचे मंत्री होते. आवश्यकता व व्यवहार्यता यांचा विचार न करता या योजनांना मंजुरी देण्यात आली, त्यामुळे त्या रद्द करण्यात आल्याचं बोललं जातंय. या योजनात लघु पाटबंधारे योजना, पाझर तलाव तसेच दुरुस्तीच्या कामांचा समावेश आहे. प्रलंबित भूसंपादन, नागरिकांचा विरोध, कंत्राटदारांचे असहकार्य तसेच निधीच्या अभावामुळे योजनांचे काम सुरू न झाल्याने त्या प्रलंबित राहिल्या. हे प्रकल्प रद्द झाल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.